मंडळी, आज असा आमच्या पप्पांचो वाढदिवस, पण वाढदिवस सेलिब्रेट करूच्या आधी आई बोललेली की आजोबांनी तुमका बोलवले नाही, टीव्हीचे काहीतरी सेटिंग्स बिघडलेले असत, त्यामुळे टीव्ही सकाळपासून बंद असा. मग बाईक काढलो आणि मामाच्या घराकडे जाऊक निघालो. जाता आता गोप्रो सुद्धा हेल्मेटला अटॅच केलो, कारण मंडळी आपल्या दुसऱ्या चॅनलवर सुद्धा आता डेली बाईक रायडिंगचे ब्लॉग येऊक स्टार्ट झालेले असत. मामाकडे जाताना बरोच ऑफ रोड मिळता, तुमका त्या चॅनलवरती पूर्ण ब्लॉग बघूक मिळतलो. इलो बाबू जोपर्यंत टीव्हीचा काम करीत होतो तोपर्यंत तुमका कोकणातल्या घराकडली सिक्युरिटी दाखवते. एक, दोन आणि अजून एक मेंबर असा जो की समोरच बसलेलो होतो घराच्या. टीव्हीचे सेटिंग्स काय एकदम पण बिघडाक नाही होते, एक मोड होतो तो चेंज झालेलो चुकान रिमोटचा बटन दाबल्यामुळे. घराकडे येलो, आमका असं वाटलं की घराकडे वाढदिवसाची तयारी करून मोकळे झाले असतले, पण कसला काय कायच करूक नाही होता. नंतर सगळं रेडी केले आणि तोपर्यंत आमचो मेन मेंबर शिरोन जागा आपली धरलेली आहे. आई तोपर्यंत किचन मधनं केक सुद्धा घेऊन येली आणि आजची सगळी अरेंजमेंट, केक वगैरे सगळा आईनच बघलेला आणि तिच्या पसंतीचो आई स्वतः केक घेऊन इलेली आज. नंतर मस्त पप्पांका टिको लावले आणि त्यानंतर ओवाळलो वगैरे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मी पप्पांका शुभेच्छा तर दिले, पण माका बदल्यात होया तर thank you. पप्पांका जसा मी हॅपी बर्थडे बोलले, पप्पांनी सुद्धा हॅपी बर्थडेच बोलले. एक फन पार्ट होतो. त्यानंतर मंडळी पप्पांनी मस्त केक कट केले आणि त्यानंतर केक आईन पप्पांका भरवले आणि त्यानंतर पप्पांनी सुद्धा केक आईक भरवल्यानी आणि खरोखरच हे मुमेंट एकदम भारी वाटतात बघताना. त्यानंतर मंडळी ह्यो असा तुमच्यासाठी आणि माझ्यासाठीचो केक, तर या मस्तपैकी खाऊक. आणि आज पप्पांनी पार्टी दिली आणि बऱ्याच दिवसांनी चायनीज होता. आमच्याकडे अजून पण बऱ्याच ठिकाणी ना चायनीज या प्लास्टिक पिशव्यांमध्येच पार्सल करून देतात, पण आजच्या दिवस ह्यो पार्ट असा तो अवॉइड करून टाका. तर अशा प्रकारे चायनीज होता, मस्त लॉलीपॉप होतो, शेजवान राईस होतो. तर बघूया आपणा किती खाऊक जमता. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.